माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, संकष्ट चतुर्थी, गणपतीचे गाणे. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती, दे लंबोदर नावाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती, लंबोदर नावाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. त्याला बसायला चंदनाचे पाट, त्याला बसायला चंदनाचे पाट, त्याला जेवायला चांदीचे ताट, त्याला जेवायला चांदीचे ताट. नैवेद्य मोदकाचा, नैवेद्य मोदकाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. नैवेद्य मोदकाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती, लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. याला आवडतो केशरी भात, याला आवडतो केशरी भात, याला जेवायला चांदीचे ताट, याला जेवायला चांदीचे ताट. हार घाला दुर्व्याचा, हार घाला दुर्व्याचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती, लंबोदर नावाचा, लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. आली आली व संकष्ट चतुर्थी, आली आली व संकष्ट चतुर्थी, त्याच्या पूजेची कर तयारी, त्याच्या पूजेची करा तयारी. ज्योत लावा कापुराची, ज्योत लावा कापुराचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. ज्योत लावा कापुराचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती, लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा.
याची सेवाही झाली पूर्ण, याची सेवाही झाली पूर्ण. याला दिस पहिला ग मान, याला दिला ग पहिला मान, याला दिला ग पहिला मान. आशीर्वाद लाखाचा, आशीर्वाद लाखाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लाख आशीर्वाद लाखाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती, लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. श्री गणेशाय नमः. श्री गणेश.